रामकृष्ण हरी. मी आज तुम्हाला पेरूबद्दल माहिती सांगणार आहे. पेरूला फोम कसे घालायचे, पेरूला फोम घालण्याआधी काय फवारणी करावं आणि ह्या बागेला बेसोल डोस काय भरला आहे याच्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. चला आपण पाहूया ते. ह्याच्यामध्ये सिलिकॉनचं एक पोतं, मॅग्नेशियमचं एक पोतं आणि पोटॅशियमचं एक पोतं आणि झिरो चोवीस चोवीसचं एक पोतं आणि सल्फर दहा किलो याप्रमाणे हे सर्व मिक्स करून घेतले. हे आठशे झाडाचं मिश्रण आहे आणि दोनशे ग्रॅमप्रमाणे प्रत्येक झाडाला घातलेलं आहे. असं पसरून घातले शेणखतावरती. आणि आता आमच्या झाडांना ह्या पाऊस जास्त झाल्यामुळं मुळी जरा थांबल्यासारखी वाटत होती आणि निमेटोड आल्यासारखं कुठं तर कुठं तर वाटत होतं, कारण झाडांचं जरा ग्रोथ थांबल्यासारखी जाणवली म्हणून त्याला वेलम प्राईमची आळवणी घेतल्या झाडाच्या बुडात आणि बट्टाखाली. हे झाडांच्या मुळ्यांना गाठी असतात ना, त्या गाठी म्हणजेच निमेटोड. ह्या निमेटोड वेलम प्राईमना पूर्ण नष्ट होतो आणि झाडांची ग्रोथ चांगली राहते, झाडं चांगली राहतात, मर रोग थांबतो. त्यामुळे वर्षातून एकदा दोनदा तर सोडावंच लागतं वेलम प्राईम. फोम लावायच्या आदल्या दिवशी कीटकनाशक आणि बुरशीनाशक फवारून घ्यावंच लागतं. ते बु कीटकनाशक आणि बुरशीनाशक एमेप्टाईड, बेन्झॉनिक आणि मेजर हे बुरशीनाशक याची फवारणी घ्यावी लागते. मग ते आधी आलेले त्याच्यावर कीटक हे नष्ट होतात म्हणून कीटकनाशक आणि बुरशीनाशक हे फवारूनच घ्यावं लागते. ते पहिला रोग आपण त्यातच फोम लावताना आतच घातल्यानंतर ते व्यवस्थित येणार नाही ना, म्हणून ते कंपल्सरी घ्यावंच लागते बुरशीनाशक आणि कीटकनाशक फवारून, आणि नंतरच मग फोम लावायचं. तर फोम लावायला चालू आहेत. आता फोम कशा पद्धतीने लावले जातात हे पण मी दाखवते. लहान मोठी झाडे आहेत, काही झाडांना शंभर सव्वाशे फोम बसलेत, काहींना चाळीस पन्नास असे पण बसलेत. खराब पेरू होते ते तोडून टाकलेत, चांगले चांगले आहेत त्यांनाच फोम लावले. ते फोम लावताना दाखवते, फोम लावणारे आहेत ते. हे एवढ्या पेरूला घालायचंय फोम. ते फोम ह्या आत ह्यात घालायचं आणि कॅरी बॅग बांधायची असं करून ह्या फोमवर ही फोम बाहेर आला पाहिजे, ह्या फोमवर अशी गाठ द्यायची.
येणार नाही. त्याच्यावर आता तणनाशक मारून घ्यायचं. त्यात असा बेसोड घातलाय, त्याची मी माहिती घेईन. आणि फोम घालायचं कारण फोम घातल्यानंतर ह्या पेरूला डंक माशी दंश करत नाही, पेरूची क्वालिटी चांगली येते, म्हणून हे फोम घालायचं असते. तसं ते असं पण खर्च होत असते, नाही घालू ना फोम तर ते असं वाकडं तिकडं फळ येतं. ही फोम घातल्यानंतर व्यवस्थित येतं. ते असं क्रॅक आलेलं फळ काढून टाकायचं. मोबाईल क्रॅक आले टाकून. पाऊस बारीक आहे ते बारीक सोडून दिले, ते बारीक सोडले त्याला नंतर ह्याला मोठं झाल्यावर फोम घालू. अशा प्रकारे फळझाडांविषयी माहिती मी सांगत जाईन. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.